Hello, welcome back to my channel Smita's रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे बटाटा वडा म्हणजेच वडापाव. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी मी कुकरला दोन शिट्ट्या करून बटाटे उकडून घेतलेत आणि इथे मिक्सरमध्ये पंधरा मिरच्या आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेतली. कढीपत्ता, जिरे, मोहरी, खूप सारी कोथिंबीर चिरलेली आणि धने. तर इथे मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून बटाटे उकडून घेतलेत आणि आता ते जरा नॉर्मल टेम्परेचरला आलेत तर मी गरममध्येच त्याचं साल काढून घेते. तर बटाट्यांचं सर्व साल आपल्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. बटाटे आधी मी स्वच्छ धुतले आणि ते कुकरला दोनच शिट्ट्या केल्या आहेत. म्हणजे वडा बनवण्यासाठी कच्चे पक्के बटाटे आपल्याला शिजवून घ्यायला लागतात, तर जास्त काही गाळ करायचं नाही आहे. आणि असं व्यवस्थित असं आता सर्व बटाटे आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे चुरून घेणार आहे. तर बघा इथे सर्व बटाटे असे मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे चुरून घेतलेत, म्हणजे स्मॅश करून घेतलेत. तर सर्वात आधी मी काय करणार आहे, बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर गॅसवर कढई तापायला ठेवली आणि कढई तापली की त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालते आहे. तेल घातलं की आपल्याला जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरीमुळे भाजी अगदी सुगंधी आणि टेस्टला खूप छान होते. तर बघा आता तेल व्यवस्थित तापलं आहे आणि समप्रमाणात मी जिरे आणि मोहरी घेतली आहे, म्हणजे एक चमचा जिरा आणि एक चमचा मोहरी. आणि आता व्यवस्थित तडतडली जिरे आणि मोहरी की आपण त्याच्यामध्ये आता वाटलेली मिरच्या आणि लसूण घालणार आहे. तर मी ते पंधरा मिरच्या घेतल्यात, कारण बटाटे पण जास्त आहेत, म्हणजे नऊ ते दहा बटाटे आहेत, त्यामुळे पंधरा मिरच्या घेतल्या आहेत. कारण वडा म्हटलं की वडा जरा तिखटच व्हायला पाहिजे, त्याशिवाय टेस्ट लागत नाही. तर बघा इथे लसूण आणि मिरची व्यवस्थित आपल्याला चांगलं असं स्मॅश म्हणजे फ्राय करायची आहे, कारण मिरच्या मी भाजून नाही घेतल्या आहेत, कच्च्याच मिरच्या घेतल्या आहेत आणि लसूण पण सोललेला आहे, त्यामुळे व्यवस्थित त्याला स्मॅश करायचं. आणि मग त्याच्यानंतर तेलामध्ये फ्राय झालं की मग आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण व्यवस्थित तेलामध्ये तडका लागू द्यायचा, म्हणजे कढीपत्ता तेल ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे कढीपत्ता शेवटला टाकला आहे. आता त्यानंतर लास्टला धने टाकणार आहे. तर इथे मी अख्खे धने घेतलेत. सर्व तेलामध्ये छान असं व्यवस्थित फ्राय करायचं. आता त्यानंतर मी इथे कोथिंबीर टाकणार आहे का चिरलेली. तर कोथिंबीर मी अर्धीच टाकली आणि अर्धी नंतर मी वरतून टाकणार आहे, म्हणजेच खूप छान टेस्टी होते भाजी आणि कोथिंबीरचा सुगंध येतो. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकली आहे. हळद टाकून व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं सगळ्या साईडनी. त्यानंतर इथे मी मीठ टाकलं आहे. मीठ तेलामध्येच टाकायचं, म्हणजे ते सर्व भाजीला लागू होतं. आणि त्यानंतर हे आपण स्मॅश करून घेतलेले बटाटे, तर बटाटे आता व्यवस्थित म्हणजे सर्व बाजूने हे सर्व मटेरियल बटाट्याला लागलं पाहिजे. तर व्यवस्थित भाजी छान अशी फ्राय करून घ्यायची सर्व साईडने. आणि त्यानंतर भाजी व्यवस्थित फ्राय झाली की आता उरलेली कोथिंबीर मी अशी वरती भाजीमधून टाकणार आहे. तर तेलामध्ये पण कोथिंबीरचा सुगंध येतो आणि वरतून पण टाकल्यामुळे ते लुक छान येतो.
तर इथे बघा मी वरतून आता कोथिंबीर भुरभुरती आहे, त्यामुळे भाजीचा लुक खूप छान येतो. आणि ही सर्व भाजी ना आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच त्याचे असे गोल गोल आपल्याला वडे बनवायचे आहेत. आता भाजी थंड झाली आहे तर आता आपण वडे बनवून घेऊ. तर बघा मी इथे लाडूसारखं करते आहे आणि त्यानंतर असं चपटा असा वडा करणार आहे. तर तुम्हाला जी साईज हवी आहे त्यानुसार तुम्ही वडे बनवू शकता. तर मी मीडियम साईजचेच वडे बनवते, कारण राहुलला असे मोठे जास्त वडे आवडत नाही. तर बघा मी इथे मीडियम साईजचे वडे आधी सर्व वडे असे बनवून घेणार आहे, त्यानंतर मग आपण वडे सर्व फ्राय करून घेणार आहोत. खरं तर बाहेर ना पाऊस पडत होता काल रात्री, त्यामुळे म्हटलं चला आता वडापाव बनवूया. आणि राहुलचं खूप चाललेलं वडापाव खायची इच्छा झाली म्हणून चला तर म्हटलं की आता वडापावची रेसिपी होऊनच जाऊ दे. एकदम फास्टमध्ये ही रेसिपी केली तरी पण खूप टेस्टी झाले होते वडा. आणि मी मिरच्या पण फ्राय केल्यात, बट त्याचं मी व्हिडिओ नाही टाकला, पण वडापाव असेल तर त्याच्यासोबत मिरच्या या तळल्याच गेल्या पाहिजेत. तर बघा आता अशा प्रकारे सर्व वडे असे बनवून घ्यायचे. आता बेसनचं बॅटर बनवून घेऊ आपण. तर बेसन घेतलं मी इथे एक वाटी आणि त्याच्यामध्ये हळद टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकलंय. ते व्यवस्थित मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं फेटून घेणार आहे. तर व्यवस्थित असं छान असं फेटून घ्यायचं, कुठेच गाठी वगैरे नाही झाल्या पाहिजेत आणि मीडियममध्ये करायचं. तर इथे बघू शकता मी तुम्हाला दाखवेल. आणि तेल मी तापायला ठेवलंय त्याच टायमिंगला, म्हणजे तेल तापत राहील आणि इकडे आपल्याला बेसन पण आपलं फेटून होईल. तर बघा कुठेच गाठ शिल्लक नाही राहिली आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर मीडियममध्ये आपल्याला टरबीड असं हे बेसनचं मिश्रण ठेवायचं आहे. तर वडे थापून झालेत, आता एक एक वडा आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर बघा मी वड्याचा असा पीस घेतलाय, तो तेलामध्ये दोन्ही साईडने असा व्यवस्थित बेसन लावून घेतलंय त्याला. आणि मी मग तेलामध्ये तो हळूच सोडायचा आहे, तेल असं उडलं नाही पाहिजे, तर केअरफुली व्यवस्थित आपल्याला सोडायचं तेलामध्ये. तर अशा प्रकारे इथे बटाटा वडा आपला बन बनतच आहे. खूप खायची इच्छा झाली आहे बघूनच. तेल असं छान तापलंय आणि मीडियम गॅसवर हे वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर इथे एका वड्याला थोडंसं तेल लागलेलं नाहीये, तर मी व्यवस्थित त्याला पकडच्या साहाय्याने त्याच्यावर तेल घालते. तुम्ही चमच्याने पण घालू शकता असं काय झालं तर. आणि आता बघा झाऱ्याच्या साहाय्याने मी ते वडे मध्ये घेणार आहे आणि थोडंसं फ्राय झालं एका साईडने की मग नंतर आपण पलटी करून दुसऱ्या साईडने पण तेवढंच व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर खूप सुंदर हे वडे दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुंबईचा वडापाव खूप फेमस आहे, तर सेम त्या प्रकारची टेस्ट होते घरी बनवली तर. आणि शिवाय बाहेर आता तेल कसं पण कंटॅमिनेट वगैरे असतं, तर घरी आपल्याला सगळं स्वच्छ व्यवस्थित तेल, आपण ते तेल फक्त एक ते दोन दिवसामध्ये यूज करू शकतो, म्हणजे आपण संपवून टाकतो. तसं बाहेर खूप दिवसांचं तेल कढई आपण घासलेले नसतात, तर घरी हे हायजेनिक आणि क्लीन असं आपण बनवू शकतो. वडे बनवून खायला रेडी झालेत, चला सर्व करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.